नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कारली किसून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी तुम्ही यापूर्वी पाहिलीही नसेल व अजिबात कडू न होणारी आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बाजारातून मस्त अशी हिरवीगार काटेरी कारली आणायची. तर इथे मी पाव किलो कारली आणलेली आहेत. आता ही कारली आपण चिरणार नाही, तर काय करायचं, एक मोठी प्लेट घ्यायची आणि या प्लेटवरती आता ही अशी किसणी ठेवायची. तर इथे बघू शकताय आपण मोठी किसणी वापरलेली आहे, शक्यतो बारीक किसणीचा वापर करायचा नाही. तर आता यावरती आपण कारली किसून घेऊयात. बारीक किसणीचा वापर केला तर खूपच बारीक होतं आणि शक्यतो त्याचा कडवटपणा जास्त असतो, म्हणून मोठी किसणी वापरायची. कारली जर कोवळी असतील तर यातील बिया काढण्याची गरज नाही, पण कारली मोठी असतील आणि यातल्या बिया जर खायला आवडत नसतील तर कारली उभी चिरून त्यातील बिया काढून मग अशा पद्धतीने कारली किसून घ्यायची. तर सर्व कारली आपण किसून घेऊयात. आणि इथे बघू शकताय सर्व कारली आपण किसून घेतलेली आहेत आणि इतका या कारल्यांचा किस आपल्याला मिळालेला आहे. आता यानंतर ही प्लेट आपण बाजूला ठेवून देऊया व दुसरी एक प्लेट घ्यायची आणि यामध्ये आता आपल्याला हे दोन कांदे किसून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला चिरून नाही तर किसूनच घ्यायचे आहेत. तर हीच मोठी किसणी वापरायची आणि यावरती आता आपण हे कांदे किसून घेऊयात. आता माझ्याकडे पांढरा कांदा आहे म्हणून मी पांढरा कांदा वापरत आहे. इथे कोणताही म्हणजे लालवाला कांदा वापरला तरीही चालेल. शक्यतो जितकी कारली आहे तितके कांदे घ्यायचे. तर आता इथे मी फक्त दोनच कांदे वापरलेले आहेत. आता ही प्लेट बाजूला ठेवूया. आता दुसरी एक प्लेट घ्यायची व या प्लेटमध्ये आता आपल्याला दोन टोमॅटोसुद्धा किसूनच घ्यायचे आहेत. जर वेगवेगळ्या प्लेट्स वापरायच्या नसतील तर एकच मोठी प्लेट घ्यायची व यामध्ये एका साईडला कांदा आणि एका साईडला टोमॅटो आपण किसून घेऊ शकतो. शक्यतो जितकी कारली आहे तितकेच कांदे आणि तितकेच टोमॅटो घ्यायचे, यामुळे भाजी अगदी टेस्टी होते. आता बघू शकता इथे दोन टोमॅटोची आपल्याला ही प्युरी मिळालेली आहे. फक्त ती खूप बारीक नाही, थोडीशी जाडसर आहे आणि अशीच छान लागते या भाजीमध्ये. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड ते दोन पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तेल थोडं गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी अशी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजेत. यानंतर किसून ठेवलेला कांदा घालायचा. आता एखाद्या चमच्याने किंवा उलातण्याने हा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तर त्यासाठी इथे मी आता सिलिकॉनचा स्पॅच्युला वापरते. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत हा तेलामध्ये परतवून घ्यायचा. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चिमूटभर म्हणजेच पाव चमचा हिंग घालायचा. आता घातलेले सर्व मसाले या तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा राहत नाही. हवं असल्यास एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल, त्याचसोबत थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल, चव अजूनच याची छान होईल. आता यानंतर जी आपण टोमॅटो किसून ठेवला होता म्हणजे टोमॅटोची प्युरी घालायची आणि एकाद मिनिटभर चांगलं यामध्ये परतवून घ्यायचं. म्हणजे टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर हे थोडंसं पातळ होतं, तर ते थोडंसं घट्ट होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. तर बघू शकताय सुरुवातीला खूप पातळ झालं होतं आणि आता थोडंसं ते घट्ट झालेलं आहे. तर इतपतच आपल्याला हे या तेलामध्ये परतवून घ्यायचं. आता यानंतर जे आपण किसून ठेवलेलं कारलं आहे ते यामध्ये घालायचं व हे कारलंसुद्धा या तेलामध्ये म्हणजेच या मसाल्यांमध्ये चांगलं परतवून घ्यायचं. तर आता इथे जितकं आपण कारलं इथे चांगलं भाजून घेऊ तितकी या रेसिपीची अगदी छान टेस्ट येते, म्हणजे एकदम tasty recipe तयार होते. त्यामुळे मी इथे जवळजवळ दीड ते दोन मिनटं हे कारलं चांगलं परतवून घेतलेलं आहे. जितकं कारलं आपण चांगलं भाजू तितकं ते अगदी टेस्टी लागतं. तसेच जे आपण इथे लाल तिखट घातलेलं आहे ते आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर आता हे मिश्रण सुरुवातीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे, कारण तितकं आपण कारलं यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया. तर इथे मी जवळजवळ सव्वा चमचा मीठ घातलेला आहे. म्हणजे नेहमीच्या भाज्यांना जवळपास आपण एक चमचाभर मीठ घालतो, पण इथे आपल्याला थोडंसं चढ म्हणजे जास्त मीठ घालायचं. यानंतर अर्धा लिंबू इथे आपण पिळून घ्यायचा, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यामुळं हे कारलं अजिबात कडू लागत नाही, उलट टेस्टी तयार होतं. तर घातलेला लिंबाचा रस व मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची यामध्ये गरज नाही. तर आता हे एकाच मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे घातलेला मीठ आणि लिंबाचा रस यामध्ये चांगला मिक्स होऊन जातो. यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं आणि अगदी बारीक गॅसवर दोन ते तीन मिनटं याला असंच ठेवून द्यायचं. तर आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहूया. तर हे पहा किती छान तयार झालेलं आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे यामधलं आणि खूप छान असं कारलं इथे तयार आहे. व फक्त दोन ते तीनच मिनटं आपण झाकून ठेवलेलं होतं, कारण कारलं हे शिजायला वेळ लागत नाही, कारण हे कारलं आपण किसून घेतलेलं होतं, त्यामुळे कारलं शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर पुन्हा हे एकाद मिनिटभर परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर खूप बारीक नाही करायचा, अगदी मोठा मोठा ठेवायचा. त्यानंतर अर्धी वाटी खोवलेलं खोबरं घालायचं, तसेच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व पुन्हा एकाद मिनिटभर हे चांगलं परतवून घ्यायचं. त्यामुळे शेंगदाण्याचा कूट, खोवलेलं खोबरं व कोथिंबीर यामध्ये चांगली मिक्स होऊन जाते.
आता एक मिनिटभर चांगलं परतवून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त एकाद मिनिटभर असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर आता एकाद मिनिटभरानंतर आपण इथे बघू शकतोय किसलेल्या कारल्याची चमचमीत अशी भाजी इथे तयार आहे. तुम्ही यापूर्वी अशी रेसिपी पाहिली होती का? मला कमेंट करून आवर्जून कळवा. आपण यामध्ये किसलेलं कारलं, किसलेला कांदा आणि किसलेला टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही जी रेसिपी आहे ती खूप टेस्टी तयार होते. शिवाय ही भाजी बनवायला सुद्धा अजिबात वेळही लागत नाही आणि घरच्या साहित्यांचाच आपण इथे वापर केलेला आहे. आणि बघू शकताय कारल्याची असली तरी किती छान ही भाजी दिसते. तर आता एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे आणि अशा गरमागरम भाजीसोबत दोन भाकरी तर नक्कीच जास्त जातील, इतकी टेस्टी ही भाजी लागते. तर मी इथे आता तुम्हाला अशीच कोरडी भाजीसुद्धा खाऊन दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती टेस्टी भाजी तयार होते. तर वाव, खरंच कोरडी खाऊनसुद्धा मला खूप छान भाजी लागते ही. तर घातलेलं साहित्य आणि सांगितलेलं प्रमाण अगदी असंच वापरलं तर खरंच सांगते खूप टेस्टी, खूप छान अशी ही भाजी तयार होते. चपाती किंवा भाकरीसोबत तर अजूनच टेस्टी लागेल, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही टेस्टी भाजी ते तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.